महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी में अच्छा है है और ये ये का एक इसका, रेट कैसा इसका इसका रेट रेट आवाज ताशे ताशे कैसा नवीनता ते पोनेरी ढोल दोन दोन तीन वर्षापासून चालू आहे आणि त्याच्या लय कस्टमरची मागे पोनेरी डोल फोनेरी ढोल मध्ये साईज आहे तीन साईज आहे एक सव्वीस इंच एक सत्तावीस इंच एक आणि एक पंचवीस पंचवीस इंच हे तिने तीन पण साईज चांगलं चालते एकदम आणि दुसरं आहे जम्बू डोल जम्बू डोल तर आम्ही काढलेलं स्वतः आमच्या औरंगाबादची ते काढलेलं आम्ही आणि ते क कमीत कमी, कमी हे पंधरा वीस वर्षापासून हे चालू आहे जम्बू डोल आणि दुसरा लेडीज डोल लेडीज डोल तो पण चांगलं आहे हेच हे दोन डोलाची मागणी कस्टमरची चांगली आहे आणि पुणेरी डोल ते ते मोठे पथक असते ते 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 आणि जम्बो डोल आणि लेडीज ढोल ते सारखे येते बरं ढोलमध्ये काही लावलेले आहेत चित्र ते ते आणि कोणत्या प्रकारचे ते त्याच्यावरती ते प्रिंटिंग करायला आहे ते ते कंपनी मधून आम्ही बनवून आणलं ते प्रिंटिंग प्रिंटिंगचं आहे ते तर तसं आपण जसं जसं सांगितलं तर तसं ते प्रिंटिंग येते ते छत्रपती संभाजीनगरच्या गणेश भक्तांना तुम्ही काय आवाहन करणार आम्ही तर चांगलं तर प्रसिद्ध राहिलो आम्ही कस्टमरला आणि कस्टमरची पण आवड आहे त्याची हे काय वैशिष्ट्य आहे तुमच्या दिल्ली ढोल आमचं वैशिष्ट्य आहे ते आम्ही पहिले आमची चौथी पिढी आहे आमचे आमच्या वडिलांनी हे काढले ढोल औरंगाबाद मध्ये ढोल नव्हतं मुंबई आणि नगर पुण्यामध्ये ढोल असतो ढोल होते आमच्या वडिलांनी हे ढोल काढले इथं औरंगाबाद मध्ये नगर पुण्याचे ढोल आता छत्रपती संभाजीनगर नगर औरंगाबाद मध्ये अवेलेबल आहे ना अवेलेबल आहे बरं यावर्षी डीजे मुक्त जयंती आपला गणेश उत्सव साजरा होणार आहे फरक पडलेला आहे त्याच्यामध्ये लय लय फरक पडलेला आहे जे डीजे बंद बंद झाल्याने खरीदताना जे लोकांनी कशा प्रकारचे खरा खरेदी करावी आता लोकांना काय अजून आवाहन करणार आम आमचं तर आहे की तुम्ही कस्टमर यायचं आणि ढोल घेऊन जायचं आणि चांगल्या प्रकारे आम्ही बनवतो डोल आणि चांगल्या प्रकारे आम्ही हे करतो आम्ही क्वालिटी आमच्या जवळ पाहून घ्यायला पाहिजे ढोल ढोल आहे ना गरवारे फायबर असतं ते ते पाहून घ्यायचं आणि दुसरा सिंगापुरी फायबर आहे हे चांगलं वाजतं पहिले पहिले कसं पहिले चमडा वा वापरत होते आता चांबडा ते ते पाण्यामध्ये काय बे पाण्यामध्ये भिजतं आणि वाजत नाही म्हणून फायबर काढलेला फायबर लगेच तयार करायचं लगेच वाजवायचं तसं त्या चमड्यामध्ये कसं आहे त्याला भिजवावं लागतं भिजवायला फिट करावं लागतं फिट फिट केल्यानंतर त्याला सुकायला लागतं आता सुकण्या सुकची काही गरज नाही फाय फायबर लगेच तयार होतं लगेच फिट होतं आणि लगेच वाजवायचं असं आहे फायबरचं बरं ग्राहकासाठी या ढोलची किंमत कशा आहे ग्राहकासाठी लेडीज ढोल हजार रुपये आणि जम्बू ढोल चौदाशे रुपये आणि पुणे पुणे ढोल बावीसशे रुपये आणि ताशामध्ये दोन तीन प्रकार आहे ताशामध्ये गंगा जमना ताशा आहे त्याच्या सात हजार रुपये किंमत आहे आणि दुसरा राजा राणी ताशा आहे राजा राणी ताशाय बाराशे रुपयाला आणि दुसरा ते स्टील ताशा आहे त्याच्या हजार रुपये किमत आहे ग्राहकांना जर तुमचा ढोल घ्यायचा असेल तर तुमचा पत्ता सांगायचा आमचा पत्ता आहे पैठण गेट दिल्ली तफलेवाला संभाजीनगर औरंगाबाद माझं नाव माझं नाव शेख मतीन शेख अबीर મોબાઈલ નંબર વગેરે કઈ મા મોબાઈલ નંબર નાઇન એટ સિક્સ ઝીરો ટુ એટ નાઇન વન સેવન ફોર